पुढचं उदाहरण दिलेलं आहे, एका पेरूची किंमत ऐंशी पैसे तर चार पेरूची किंमत किती? तर हे एक्झाम्पल आपल्याला सॉल्व करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या एक्झाम्पलमध्ये आपल्याला गुणाकाराची पद्धत म्हणजे गुणा गुणाकाराची पद्धत वापरून हे उदाहरण सोडायचं आहे. तर बघा, एका पेरूची किंमत ऐंशी पैसे तर चार पेरूची किंमत किती? तर या ठिकाणी म्हणून आपण काय केलेलं आहे, ऐंशी गुणिले चार. आता हे सॉल्व करून घ्यायचं आहे. चार शून्य शून्य, चार आठ बत्तीस. तर बघा तीनशे वीस ही किंमत आलेली आहे. तर बघा, एका पेरूची किंमत ऐंशी पैसे तर चार पेरूची किंमत किती? तर चार पेरूची किंमत किती? तीनशे वीस पैसे. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल आहे, पाच रिकामी जागा रिकामा बॉक्स दिलेला आहे. बारा या संख्येतून तीन हजार एकशे चोवीस ही संख्या वजा केली तर दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या उरते. तर रिकाम्या जागे जो बॉक्स आहे त्याच्या जागी कोणती किंवा कोणता अंक असेल किंवा कोणती संख्या असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची आहे. तर बघा, म्हणून पाच रिकामी जागा बारा वजा, तर बघा पाच रिकामी जागा बारा या संख्येतून तीन हजार एकशे चोवीस ही संख्या वजा करायची. तर ह्या ठिकाणी आपण वजाबाकीचं सिम्बॉल चिन्ह घेतलेलं आहे. वजा केली तर कोणती संख्या येते? दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी ही संख्या उरते. म्हणून बरोबर तीन हजार एकशे चोवीस अधिक दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी.
बरोबर यांची बेरीज करा. आठ आणि चार बारा, हातचा आला एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, परत हातचा आला एक, एक आणि एक दोन आणि एक तीन आणि हे पाच. तर बघा जे उत्तर आलेलं आहे तीन हजार एकशे चोवीस प्लस दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी याची बेरीज केल्यानंतर पाच हजार तीनशे बारा हे उत्तर आलेलं आहे. म्हणून जी रिकामी जागा आहे त्या रिकाम्या जागेच्या ठिकाणी तीन ही संख्या असेल.